नवरात्रीतला आजचा तिसरा दिवस, रंग आहे करडा, त्यामुळे मी आज बनवलेल्या आहेत बाजरीच्या पिठापासून खुसखुशीत अशा बाजरीच्या वड्या. अप्रतिम चवीच्या आणि झटपट होणाऱ्या अशा या बाजरीच्या वड्या आहेत. थंडीमध्ये आवर्जून खावा असा हा पदार्थ आहे. इथे सगळं प्रमाण मी वाटीने घेतलेलं आहे. 2 वाट्या भरून बाजरीचं पीठ आहे, अर्ध वाटी ड्रायफ्रूट्स आहेत, मखाणे आहेत. जितकं बाजरीचं पीठ त्याच्या अर्ध आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला 1 टेबलस्पून तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आपण हलकेसे रोस्ट करून घेऊया. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकतात. अर्ध वाटी इथे मी मखाणे घेतलेले आहेत. जर तुमच्या इथे खूप जास्त थंडी पडत असेल तर तुम्ही इथे डिंकाचा वापर नक्की करा. मी मुंबईमध्ये आहे आणि मुंबईमध्ये खूप जास्त थंडी कधीच पडत नाही, त्याच्यामुळे मी इथे डिंक घेतलेला नाही आहे. 2 टेबलस्पून इथे मी सुका खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, त्यालासुद्धा हलका परतून घेतलेला आहे. हलकासा रंग बदलणं गरजेचं आहे. परत ह्यामध्ये 1 टेबलस्पून मी तूप घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला बाजरीचं पीठ मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. 5 ते 6 टेबलस्पून इथे तुम्हाला तूप लागेल. सगळं तूप एकत्र नका घालू, थोडीशी बाजरीचं पीठ भाजा, परत त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घाला. सुरुवातीला तुम्हाला हे पीठ आहे ना, हे खूप कोरडं कोरडं वाटेल, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत, पण जसं जसं हे पीठ भाजलं जाईल त्याला तूप सुटायला सुरुवात होईल. साधारणपणे मला या रेसिपीसाठी 6 टेबलस्पून इतकं तूप लागलं होतं. मी ते साजूक तूप यूज केलं होतं. जेव्हा आपण बाजरी भाजणार आहोत त्याच्यातून तूप जेव्हा सुटायला लागेल त्यावेळी तूप टाकणं तुम्हाला बंद करायचं आहे. सगळी प्रोसेस ही मंद आचेवरतीच करायची आहे. बाजरी ही करड्या रंगाची असते, त्याच्यामुळे जेव्हा मस्त खमंग अख्ख्या किचनमध्ये वास येतो आणि जेव्हा तूप सुटायला सुरुवात होते त्यावेळेला भाजण्याची प्रोसेस तुम्हाला बंद करायची आहे. आता आपण ह्याला थंड करणार आहोत रूम टेम्परेचरवरती. आता जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते मिक्सरमध्ये आपल्याला क्रश करायचे आहेत. हवे असेल तर तुम्ही हाताने सुद्धा फाईन चॉप करून घेऊ शकतात. साधारणतः हे अर्ध वाटी इतकं तयार झालं होतं क्रश. ज्या ताटामध्ये आपल्याला वडी करायची आहे त्याला तुपाचा हात लावून घेऊया. तुम्हाला वड्या नको असतील तर तुम्ही ह्याचे लाडूसुद्धा करू शकतात. ऑप्शनल आहे, हवं तर वडी थापा, हवं असेल तर लाडू करा. इथे मी 2 वाटी बाजरीच्या पिठासाठी 1 वाटी गच्च भरून इतकं गूळ घेतलेला होता. माझ्याकडे ऑर्गॅनिक गूळ होता, त्याच्यामध्ये उरलेलं जे तूप होतं ते सगळं टाकून दिलेलं आहे. साधारणपणे अर्धा टेबलस्पून तूप घातलं आहे, मोजून 1 टेबलस्पून इतकंच पाणी घातलेलं आहे. म्हणजे आपण जेव्हा गूळ वितळणार आहे तो करपणार नाही म्हणून पाणी घातलेलं आहे. इथे आपल्याला फक्त गूळ हा वितळून घ्यायचा आहे आणि एक हलकासा बबल आला म्हणजे हलकीशी उकळी आली की गॅसच्या फ्लेमला बंद करायचं आहे.
परत सांगते, गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती होती. बघा सगळा गूळ वितरलेला आहे. यावेळी गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट केली होती, एक उकळी काढली आहे आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे गरम असतानाच आपल्याला जे आपण बाजरीचं पीठ भाजून ठेवलं होतं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हलकंसं थोडंसं रूम टेम्परेचरला येईपर्यंत मी बाकीच्या सगळ्या वस्तू मिक्स करून घेतल्या. ह्याच्यामध्ये 1 टीस्पून जायफळ वेलची पावडर घातली आहे, ड्रायफ्रूटची भरड टाकलेली आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं सुकं खोबरं हाताने चुरून टाकलेलं आहे. आता जो आपण गुळाचा पाक केला होता तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. गुळाचा पाक हा गरमच असणं गरजेचं आहे, जर थंड झालं तर ते घट्ट होऊन जाईल. बाजरीचं पीठ हे थंड झालं होतं आणि गुळाचा पाक हे गरम होता, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्हाला आमचे खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आजची ही रेसिपी कशी होती हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सगळं मिश्रण नीट मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला याचे लाडू करायचे असतील तर साधारण अर्धा तास याला असंच ठेवून द्या आणि अर्धा तासानंतर लाडू वळा. मला याची वडी करायची होती, त्यामुळे मी गरम गरमच याला प्लेटमध्ये थापून घेतलं. सगळं बॅटर बघा काढून घेतलं आहे नीट. एक वाटी घेतलेली आहे, वाटीला तूप लावायची गरज नाही कारण ऑलरेडी आपण बाजरी भाजताना भरपूर तूप घातलं होतं आणि एक समांतर आपण त्याला थापून घेणार आहोत. मी थोडंसं इथे कोकोनट ठेवलं होतं साईडला, ड्राय कोकोनट, ते वरतून थोडंसं भुरभुरणार आहे. माझ्याकडे थोडीशी खसखस पण आधीच मी भाजून ठेवली होती, तीसुद्धा मी टाकणार आहे. खसखस ऑप्शनल आहे, पण खसखस जर वरती टाकली ना तर वडी दिसायला खूप छान दिसते. अशा खुटखुटीत वड्या तयार झालेल्या आहेत. एक तास असंच मी त्याला बाहेर ठेवून दिलं होतं. एक तासानंतर मी ह्याच्या वड्या कापत आहेत. सहज ह्याच्या वड्या कापल्या जातात आणि प्लेटमधून सहज सुटतात. अप्रतिम चवीच्या अशा या बाजरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. मी नवरात्रीच्या प्रसादासाठी केल्या होत्या, पण जेव्हा मस्तपैकी थंडी पडते ना त्यावेळी तुम्ही ह्या वड्या नक्की करा. थंडीमध्ये खाण्यासाठी अतिशय छान आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं, थंडी जास्त असेल तर इथे डिंक नक्की वापरा. मी ठाण्यामध्ये राहते आणि इथे जास्त थंडी पडत नाही आणि बाजरी अतिशय अशी पण गरम असते, म्हणून मी डिंक वापरलेला नाही आहे. खुटखुटीत अशा आपल्या बाजरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत.